अरे पण तो तुटवलं का तो? थांब रे, मी बांधतो.
हो तिथं.
आणि आता सुशांत गावडे मात्र अचूक अंदाज घेऊन आलाय. शाबाश, नाचून दाखवा जरा, नाचा जागेवर, हा जरा नाचून दाखवा जरा. शाबाश, विभा गोटी पडली, मनूची पण पडली
रीना.
आणि रीना या ठिकाणी विजयी होते. मला वाटतं एकटीच फक्त गोटी. अतिशय उत्कृष्ट असा अंदाज घेऊन आलाय तो. वाव, आणि हा काहीसा आंधळा गेला गेला वाद.
हे पाहू शकता आळशाला बारा काम. एक बांबू पुरायचा होता फक्त, काय जाळा लावायला तेवढा बांबू. तर ह्या हा जो पिवळा टी शर्ट वाला ना ना अख्खा पाईपच फोडून टाकला नाही. सकाळी पाणी येईल, पण तो आता रिपेअर करायला लागला, प्लंबरला बोलवलेले, तो आता पाईप रिपेअर करतोय. हे welcome back to channel मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची नवीन व्हिडिओ बनते ती आपल्या वाडी पूजेनिमित्त. आणि वाडी पूजेनिमित्त आपण बनवणार आहोत आज बैलगाडा, म्हणजे बैलगाड्याचं सीन दाखवणार आहोत. तर तुम्ही आजचा हा व्हिडिओ नक्की बघा की बैलगाड्याचा सीन कसा होतो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची जी संकल्पना आहे ती आमच्या प्रथमेश अवेरे दादा यांच्या मनातून उभारलेली आहे. आणि आमचे बैलगाडा प्रेमी जितेंद्र अवे अवेरे यांच्या ह्यांच्यासुद्धा संकल्पनेतून हा बैलगाडा आमचा अबाधित राहतो. कारण त्यांच्याकडे सुद्धा बु बुलेट नावाचा आपला एक बैल आहे आणि तो शर्यतप्रेमी आहे, त्याच्यामुळे सुद्धा ही आम्हाला आवड निर्माण झालेली आहे. तर तुम्ही आजची व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची पूजा आणि व्हिडिओ कशी होते ती.
तर आता आपण प्रथम चार केळबी बांधून घे घेणार आहोत आणि केळबी बांधून झाल्यानंतर आपण बैलगाडा बनवायला सुरुवात करणार आहोत. कारण पूजा म्हटली केळबी इम्पॉर्टंटच असतात आणि ही जी आमची स्टीलची पूजा आम्ही कोरोनात बनवली होती, पण ती वापरता आली नाही आम्हाला, कोरोनात सगळं बंद असल्यामुळे. तर आता आम्ही कोरोनानंतर आमची वाडीची पूजा होते, आम्ही सर्व एकत्र येतोय, त्यामुळे एक छान चांगला प्रयत्न चालू आहे बैलगाडाचा, बघूया कसा होतो. आणि अशी सुंदर केलबी आम्ही आता चारी बाजूला चार कोपऱ्यावरती लावून घेतलेत. पानं पण तुम्ही पाहू शकता एकदम फ्रेश आहेत. आणि प्रथमेश केलबी फिक्स करतोय आणि त्यानंतर अविनाश दादा आमचे थोडी साफसफाई. आणि आमचा वरवेली एक्सप्रेस बुलेट, त्याचा फोटो आणि त्याचाच जितेंद्र दादा यांचा बैल बुलेट, तोच आम्ही फोटो घेतला. आणि प्रथमेश दादा स्वतः या ठिकाणी आत्ता हे करतायत, बैलगाडीची चाकं जोडतायत. खूप जुन्या आठवणी की पहिले गाडी नव्हते तर त्यावेळेस बैल बैलगाड्याचा उपयोग व्हायचा. आणि दुसरा एक म्हणजे विशेष बैलगाडा जो आता आम्ही बांधतोय म्हणजे कसं की ओरिजिनल वाटलं पाहिजे, जे करतोय ते ओरिजिनल. म्हणजे जो आपण सीन बांधतोय ना तो एकदम सगळं रस्सी वगैरे सगळं एकदम प्रॉपर जसं ओरिजिनल असतं तसंच.
बैल बांधता येतो काय? बैल बांधता येतो काय?
तर खूप छान डेकोरेट करतात आमचे प्रथमेश दादा, तुम्ही पाहू शकता. बैल पण एकदम भारी पोजिंग मध्ये दिसतात. शिंग तर बघा धारदार एकदम. बैलाचा पोला बघा, पोला एकदम मोठा उंच. आणि सध्या नाव आहे बुलेटचं गुहागर तालुक्यात आपल्या. नक्कीच आज ना उद्या तो नंबर मध्ये येईल, आमची अपेक्षा आहे.
आवरत नाही बैल, आवरत बैल पकड, बैल आवरत नाही बघ,
फायनल टच कसा आहे तो बघूया आपण.
सोडू नको.
थोडासा बदल आपण करतोय, वरती झापांचं हे करणार आहे आपण.
अरे माझ्यामुळे किती फेमस.
अजून बैल बांधून झालेत, दोन्ही साईडला दोन बैल मस्तपैकी. बैलगाडा आता हळूहळू रूपा रूप घ्यायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आमचा गोट्या पण आलेला आहे, तो काय आयडिया देतो का बघूया. गोट्या बसून बघतोय बरोबर बैल बांधतायत ना छोटा बैलगाडा मालक आमचे. आणि आता बैलगाडा बांधून झाला आणि झाप विणून आम्ही छत तयार केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एक सुंदर आता वाटतं की खरंच सावली आले. आणि हे आमचे गडी मुंबई गडी.
बघायला मुंबईकरी आला ना लगेच असा पाहिजे. मी म्हटलं बहुतेक दांडी मारली तू आज म्हटलं आलाच नाही म्हटलं तर तुझा बरोबर काढला असता फोटो, तू आला नसता.
कटिंग कटिंग पाच रुपये कटिंग.
आणि आताच आपले चहावाले आलेले आहेत. अद्रक वाली चाय, अद्रक वाली, अद्रक वाली चाय.
ए चाय गरम, ए चाय गरम, ए चाय
विषय चालू आहे ते म्हणजे तुम्ही पाहू शकता हे कॅशियर आहेत आमचे आजचे.
हे असं सगळं आपलं सगळं क्लिअर असतंय.
हे तुम्ही हे बघा, हे असं एवढा हिशोब आमचा सकाळपासून चालू झाला आहे.
हे असं
पूजा बांधायला लागल्यापासून दोन तिकडे जबाबदारी मोठी आहे.
बांधायला लागल्यापासून जबाबदारी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही ॲक्च्युली गेलो होतो जाळं काढायला. आमच्याकडे संध्याकाळी क्रिकेटच्या मॅच आहेत, पूजेनिमित्त आम्ही मॅच ठेवल्यात. तर या ठिकाणी आम्ही गेलो होतो. हे आमचे भाऊजी, आता आमचे भाऊजी झालेले, जाळा काढून घेऊन आले. आणि हे हे आमचे प्रथमेश भाऊ. तर आता आम्ही जाळं घेऊन चाललो मैदानात, बघूया कोण कोण आलेत. हा, हे आवजे आवजे ना भाऊजी ना हाक मारतोय भाऊजी. आणि हा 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 दुसऱ्यांच्या टीम मधनं खेळतो, नंबर मारतो त्याला यावर्षी.
तुम्ही घेत नाही मला तर काय करणार, दुसऱ्यांच्या टीम मध्ये घेणार.
आणि आता आता आहे ना त्याला घेतली नाहीये, त्यामुळे तो आता लाडीगुडी लावते, मला घ्या मला घ्या टीम मध्ये. पाहू शकता आळशाला बारा काम, एक बांबू पुरायचा होता फक्त, काय जाळा लावायला तेवढा बांबू. तर ह्या हा जो पिवळा टी शर्ट वाला ना ना अख्खा पाईपच फोडून टाकला नाही. सकाळी पाणी येईल, पण तो आता रिपेअर करायला लागला, प्लंबरला बोलवलेले, तो आता पाईप रिपेअर करतोय. मैदानाची तयारी चालू आहे, संध्याकाळी मॅच आहे. पाहू शकता आमचे प्लंबर लगेच एका मिनिटामध्ये हजर. आणि आता ते पाईप दुरुस्ती करतायत, म्हणजे लोकांना सकाळी पाण्याची एकदम हे होऊन
सोय नको आहे, काय सोय नको आहे.
गैरसोय होऊ नये म्हणून लगेच.
काय झालं ते सांग ना, कसा पाईप फुटला?
झालं झालं, आळशाला बारा कामं.
झालं?
हा बघा, हा इकडे बघ, नको माफी बोल, सॉरी बोल, सॉरी.
मी अजून फोडणार.
तर तुम्ही पाहू शकता आता सगळे गुलाबी साडी घालून आलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, हे बघा
तू स्वतःलाच दाखवतोयस फक्त.
सगळे गुलाबी साडीवाले आले आहेत. हे बघा, हे आमचे आता इलेक्शनला उभे आहेत आमदार म्हणून. गुरुजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. बॅनरवर फोटो थोड्याच दिवसात येतील. तर फायनली फोटो वगैरे काढून झालेत आणि आता जेवणाचा प्रोग्राम आहे दुपारी. तर जेवण चालू होते, तर जेवायला चाललोय, आम्हाला पण भूक लागली, तर आता जेवून घेऊया. आज नॉर्मल जेवण असेल, संध्याकाळी मला वाटतं एक भाजी वगैरे असेल. आता बहुतेक डाळ भात आणि पापड असेल शॉर्टकट.
आता आमची लग्न झालेल्यांची संगीत खुर्ची आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर हे म्हातारे पण आहेत. आणि आता आम्ही आता संगीत खुर्ची खेळणार आहे.
आणि असा डान्स करून आपण संगीत खुर्चीमध्ये मिळवलेला आहे तो दोन नंबर.
झालेले बघ.
संध्याकाळी गिफ्ट काय भेटतं बघूया आपण.
ए गोट्या फिल्डिंगला राहू.
आणि आता चेंडूने दहा ग्लास पाडण्याचा गेम चालू झालेला आहे. पाहूया अजय कसा पाडतोय.
मजा पडले पाहिजे सगळे. अरे वा,
अरे मिस मिस.
पुढचा आता प्रथमेश,
क्रिकेट खेळणाऱ्यासाठी एक नामी संधी आहे सर्व ग्लास
तुझा नाव प्रथमेश. चल
अरे ते लग्न झाले.
पाडण्याचा. दोन चान्स असतील. आता प्रथमेश दादा ओ या एका चान्स मध्ये किती पडतात? एकही नाही, बाद. मला वाटत नाही जास्त क्रिकेट खेळत असतील, त्यांना बॉल पकडायची सवयच नाही मला वाटतं.
बॉल जातो कसा पाठीमागे.
फिल्डिंगला कमी येतात, बॅटिंगला जास्त असतात. अरे बाप रे, दहाच्या दहा ग्लास पडले, रेकॉर्ड ब्रेक.
प्रथमेश बघूया अजून तुला भेट आहे. चमचा लागणार आहे. ए याचाच पहिला पाय पडलाय पडलाय ना बघ. अर्णवचा अर्णवचा आहे ना. अरे वा, बघूया कोण येतोय. चला चला, अजय करेन. हात वरती घ्यायचं नाही. ऑन your mark,
आणि आमची छोटी कंपनी, सगळे आमच्या वाडीतल्या लहान लहान मुली चमचागोटीमध्ये माहीर असतीलच सर्वजण, पण गर्दी भरपूर आहे.
हा गोटी पडली ना मागे.
मला वाटतं धक्का लागून गोट्या पडल्याच असतील अर्ध्या. मला वाटते स्वीटूने पहिला नंबर घेतला. आणि आता आमची बिग गर्ल,
ही ही लाईन पुढची. ए तुम्हाला आता ही लाईन आहे हा, ही पुढची लाईन.
कोणाचा नंबर येतो बघूया.
आणि हात वरती घ्यायचे नाही, सगळ्यांचे हात खाली. ऑन your mark, गो.
ready झालेत.
चला शाबाश.
विभा आणि रीना पुढे आहेत.
विभा गोटी पडली, मनूची पण पडली
मला वाटतं विभाची गोटी पडलेली आहे. रीना, रीनाच रीना, अरे बापरे, रीना वन मॅन शो.
आणि रीना या ठिकाणी विजयी होते. मला वाटतं एकटीच फक्त गोटी.
वा, दोन्ही नंबर एकटीच घेऊन गेली.
अविनाश वगैरे, अविनाश वगैरे, सुनील वगैरे, सुनील वगैरे आणि महेंद्र वगैरे. हे आले आलेले दोन कोण आहेत ते अविनाश वगैरे आणि गो. अतिशय उत्कृष्ट असा अंदाज घेऊन आलाय तो. वाव, आणि हा काहीसा आनंद गेला गेला वाद वाद आमच्या या.
आणि आता सुशांत गावडे मात्र अचूक अंदाज घेऊन आलाय. शाबाश, नाचून दाखवा जरा, नाचून दाखवा जागेवर. हा जरा नाचून दाखवा. नंतर येत आहेत हरिश्चंद्र वेरे. शाबाश, दिसतंय. हा आले, गंगूबाई आली. हो हो. तीन चार पाच हा सहा सात हा काहीशे पायाने शोधतायत. हा शाबाश. हा इकडे आड इकडे वीर. शाबाश. हा फोडा. एक दोन आणि ते.
आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चलो, टेक केअर, बाय.